नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या शासनाच्या म्हणजे सरकारच्या ज्या खूप साऱ्या योजना आहेत त्या चालू आहेत. शेतकरी योजना असतील, महिलांसाठी योजना असतील किंवा महाडीबीटीद्वारे शिष्यवृत्ती योजना असेल किंवा विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप योजना असेल, या सर्व योजनाचे जे शासनाचे पैसे आहेत ते महाडीबीटीद्वारे जे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनुसार तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते येत आहेत. म्हणजे तुमच्या बँकेला तुमचे आधार कार्ड जे आहे ते लिंक असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की तुम्ही तुमच्या मोबाईलमधून किंवा लॅपटॉपवर घरी बसल्या बसल्या तुमचे जे आधार कार्ड आहे तुमच्या बँकेला कसे लिंक करू शकता. तर मग व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तर साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की महाडीबीटीद्वारे जे सरकार जे आहे ते DBTद्वारे म्हणजे आधार सेडिंगनुसार तुमच्या बँकेला जे आधार कार्ड लिंक आहे डायरेक्ट त्या बँकेमध्ये जे पैसे आहेत ते जमा होत आहेत. तर हे तुमचे आधार कार्ड तुम्ही कोणत्या बँकेला लिंक आहे हे कसे पाहायचे यावर या अगोदर आपण व्हिडिओ बनवला होता. पण आता हा व्हिडिओ आपण आज बनवणार आहोत की तुमच्या आधार कार्डला कोणची बँक लिंक करायची हे तुम्ही स्वतः ठरवू शकता. जर तुमच्या आधार कार्डला बँक लिंक नसेल तर ती बँक तुम्ही लिंक करू शकता व जर बँक लिंक असेल, जर मध्यवर्ती बँक लिंक असेल आणि तुम्हाला SBI bank link हवी असेल तर ती बँकसुद्धा तुम्ही बदलू शकता. तर हे जे लिंक आहे किंवा हे जे नवीन ऑप्शन आहे ते शासनाने आता आणलेले आहे. तर हेच ऑप्शन काय आहे व आधार लिंक आपण आपल्या घरी बसल्या बसल्या आपल्या मोबाईलवरून कसे करू शकतो हे आपण इथे मी तुम्हाला आता लाईव्ह करून दाखवतो. तर चला मग कुठलाही विलंब न करता आजचा जो नवीन व्हिडिओ आहे तो आपण आता इथे स्टार्ट करूया. कारण हे जे फीचर्स आहे म्हणजे हे जे काही नवीन अपडेट शासनाने आणलेलं आहे हे खूप महत्त्वाचे आहे. याची मला पण खूप खुशी होत आहे, कारण प्रत्येक व्यक्तीला आज याची गरज आहे. तुम्हाला सर्वात अगोदर कुठल्याही एका सर्च इंजिनवर यायचे आणि येथे आल्यानंतर NPCI हा जो कीवर्ड आहे तो तुम्हाला सर्च करायचा आहे आणि सर्च केल्यानंतर National Payment Corporation of India NPCI he G website आहे या वेबसाईटला ओपन करायचे आहे. तर या वेबसाईटचा अशा प्रकारे जो डॅशबोर्ड आहे तो तुम्हाला दिसेल. तर तुम्हाला या वेबसाईटवर यायचे आहे. ही वेबसाईट तुम्ही डायरेक्ट पण ओपन करू शकता, npci.org.in. ही वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. तर या वेबसाईटला आल्यानंतर तुम्हाला आता इथे कंझ्युमर नावाचा टॅब दिसेल बघा, कंझ्युमर प्रोडक्ट, कंझ्युमर मीडिया. तर इथे बघा कंझ्युमर नावाचा टॅब आहे. तुम्हाला या कंझ्युमर नावाच्या टॅबवर क्लिक करायचं आहे.
तर चला आपण कंझ्युमर नावाच्या टॅबवर क्लिक करूया. त्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला टॅब दिसत आहेत, UPI, Aadhaar payment, ATM, check your NFT, digital सेवा आणि आता भारत आधार सीडिंग NPCI ही जी ॲप किंवा ही जी काही लिंक आहे ती लिंक तुम्हाला दिसत आहे. तुम्हाला या लिंकवर क्लिक करायचे आहे आणि त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे जो बघा रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग यासाठीचा जो फॉर्म आहे तो येथे ओपन झालेला आहे. त्यासाठी तुम्हाला जी टायमिंग आहे ती टायमिंग पण चालू झालेली आहे. तुम्हाला सेशन येथे ॲक्टिव्ह झालेलं आहे. त्या टायमिंगमध्ये तुमचा जो अर्ज आहे तो तुम्हाला इथे भरायचा आहे. तर चला सर्वात पहिले तुम्हाला इंटर your आधार म्हणजे तुमच्याकडे असलेला तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार म्हणजे तुम्हाला आधार सीडिंग करायचे आहे की आधार डी सीडिंग करायचे आहे, म्हणजेच तुमचे आधार कार्ड लिंक करायचे आहे की लिंक असलेले आधार कार्ड काढून घ्यायचे आहे. तर आपल्याला आधार लिंक करायचे आहे म्हणजे आधार सीडिंगवर क्लिक करा. त्यानंतर इथून बँक निवडा, सिलेक्ट your bank. सध्या या 4 ते 5च बँक इथे दाखवत आहे. त्यानंतर ज्या बाकीच्या बँक आहेत किंवा इतर बँक आहेत, SBI असेल, PDCC असेल, HDFC असेल, ह्या बँक येथे ॲड होतील. तर चला मी तुम्हाला बँक ऑफ बडोदाला कसे लिंक करायचे दाखवतो. आधार सीडिंग टाईप, तर आधार सीडिंग टाईपमध्ये 3 ऑप्शन आहेत. फ्रेश आधार सीडिंग, तुम्हाला नवीन आधार सीडिंग करायची का? त्यानंतर त्याच बँकेमध्ये जर तुमचे इतर अकाउंट असेल तर त्या अकाउंटला तुम्हाला आधार सीडिंग करायची आहे का, ते 2 नंबरचे ऑप्शन. त्यानंतर तुम्हाला अगोदर तुमचे दुसऱ्या बँकेमध्ये आधार कार्ड जे आहे ते लिंक आहे, पण तुम्हाला बँक दुसऱ्याला लिंक करायचे म्हणजे बँक बदलायची आहे, ते 3 नंबरचे ऑप्शन. त्यानंतर जो तुमचा अकाउंट नंबर आहे तो तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला ते टाकायचा आहे. मी एक्झाम्पलसाठी काहीतरी 1 2 3 4 5 6 टाकतो. तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर अगोदर अकाउंट नंबर 1 नंबरच्या ब्लॉकमध्ये, त्यानंतर परत अकाउंट नंबर दुसऱ्या ब्लॉकमध्ये, कन्फर्म अकाउंट नंबर तुम्हाला दोन्हीकडेही सेम अकाउंट नंबर तुमचा इथे टाकायचा आहे. आणि तो अकाउंट नंबर टाकल्यानंतर खालच्या साईडला 2 टॅब आहेत, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं म्हणजे पूर्ण अटी तुम्हाला मान्य आहे. जो कॅप्चर तुम्हाला दिलेला आहे केस सेन्सिटिव्ह कॅप्चर आहे, जसा तसा तुम्हाला कॅपिटल असेल कॅपिटल, स्मॉल असेल स्मॉल, तो टाका आणि प्रोसेस या बटनवर क्लिक करा. त्यानंतर जे काही टर्म अँड कंडिशन म्हणजे नियम आणि अटी आहेत त्या तुम्हाला वाचून घ्यायच्या आहेत आणि ॲग्री अँड प्रोसेस या बटनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या आधार कार्डला जो लिंक मोबाईल नंबर आहे त्याचे शेवटचे 4 अंक जे आहेत तिथे दिसत आहेत, तर तुम्हाला जो OTP आहे तो याच मोबाईल नंबरवर तुमच्या आलेला आहे तो इथे टाका आणि सबमिट या बटनवर क्लिक करा. त्यानंतर थोडा वेळ प्रोसेस होईल. तर पहा तुमचे आधार कार्ड जे आहे ते अगोदरच कोट दुसऱ्या बँकेला लिंक आहे ते येथे दाखवत आहे. आणि जर तुम्हाला बँक बदलायची असेल तर ओके करा असे विचारत आहे, तर आपण ओके करूया.
ओके केल्यानंतर तुम्हाला एक SMS येईल की तुमचे आधार कार्ड जे आहे ते लिंक झालेले आहे किंवा नाही. सध्या जी लिंक आहे ती योग्य प्रकारे चालत नाही आहे, त्यामुळे इथं एरर जे आहे ते आलेलं आहे. तुमचे जर लिंक बरोबर चालली तर तुमचे आधार कार्ड जे आहे ते ॲटोमॅटिकली लिंक होऊन जाईल. सध्या वेबसाईट जी आहे योग्य प्रकारे चालत नाही आहे, कारण नवीन लिंक येथे आलेली असल्यामुळे वेबसाईट चालत नाही. त्यानंतर लवकरच साईट. तर मित्रांनो, या प्रकारे जे नवीन अपडेट आहे ते आलेलं आहे आणि जी नवीन वेबसाईट आहे NPCI म्हणजेच नॅशनल इंडियन पेमेंट कॉर्पोरेशनने जी वेबसाईट आहे ती लॉन्च केलेली आहे. पण ही वेबसाईट जी आहे ती सध्या चालू झालेली आहे, पण आपले आधार जे आहे ते लिंक होत नाही. पण काही काळामध्ये येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये ही वेबसाईट नक्कीच चालू होईल व तुम्ही यामध्ये इतर बँका ज्या आहेत त्या आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे ॲड होतील व तुमचा आधार लिंक तुम्ही स्वतः बँकेला लिंक करू शकता किंवा तुमची बँक चेंज करू शकता. धन्यवाद. भेटूया नवीन अपडेटवर अशाच नवीन व्हिडिओमध्ये.